या व्यक्तीने अठ्ठावीसशे महिलांबरोबर अतिशय भयंकर कृत्य केले आणि यामध्ये विशेष म्हणजे हा व्यक्ती भाजपचा उमेदवार आहे. prajwal revanna असे या व्यक्तीचे नाव. अठ्ठावीसशे महिलांबरोबर लैंगिक संबंध केले. यामध्ये काही महिला घरकाम करणाऱ्या होत्या, तर काही महिलांवरती जबरदस्ती करण्यात आली होती आणि या सर्वांचे व्हिडिओ बनवून या Prajwal Revannani आपल्या पेनड्राईव्हमध्ये ठेवले होते, जेणेकरून हा त्या महिलांना वेळोवेळी ब्लॅकमेल करू शकतो आणि असेच त्यांनी केले देखील. विशेष म्हणजे आपल्या भारताचे पंतप्रधान मोदी यांनी prajwal revanna यांच्या प्रचारासाठी भली मोठी सभा घेतली होती आणि त्या सभेमध्ये त्यांनी म्हटलं होतं, या व्यक्तीला मतदान करा, या व्यक्तीला मतदान केले म्हणजे तुम्ही भाजपला मतदान केले. prajwal revanna असा व्यक्ती आहे याच्याबद्दल भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांना माहिती होते, तरी देखील भाजपने त्याला उमेदवारीचे तिकीट दिले आणि भाजपने याची भली मोठी प्रचार सभा घेतली. Prajwal Revannaचे त्या महिलांसोबत लैंगिक संबंध केल्याचे व्हिडिओ जेव्हा viral झाले तेव्हा भाजपला चांगलाच धक्का बसला. व्हिडिओ viral झाल्यानंतर prajwal revanna जर्मनीला फरार झाला. लोकसभेमध्ये फक्त एका डोळा मारण्यावरून अख्खं लोकसभा डोक्यावरती घेणारी स्मृती इराणी हिने देखील तीन तरुण मुलांना पाठीशी लपवले होते. त्या तीन मुलांचे एका मुलीच्या लैंगिक छळाबद्दल नाव आले होते, तरी देखील त्या मुलांवरती कोणतीही कारवाई झाली नाही. ज्या व्यक्तीने भाजपला तिकीट दिले, ज्या व्यक्तीसाठी भाजपने भली मोठी सभा घेतली, त्याच व्यक्तीचे असे भयंकर कृत्य समोर आल्यानंतर भाजपची चांगलीच पंचायत झाली आहे. हे सर्व व्हिडिओ समोर आल्यानंतर prajwal revanna हा व्यक्ती तर जर्मनीला पळून गेला, परंतु भाजपला एवढे सर्व माहिती असून देखील या व्यक्तीला भाजपने तिकीट कसे काय दिले असाच प्रश्न सर्वांसमोर उपस्थित होत आहे. या घटनेने अख्ख्या भारताची झोप उडाली आहे. लोकांचा आता विश्वास उठाला आहे. ज्या संघटनेला आपण मतदान करतो, ज्या पक्षाला आपण मतदान करतो, त्यातील लोक एवढे भयंकर कृत्य करतील असे लोकांना कदाचित वाटलेही नव्हते. पण आता हे कृत्य समोर आल्यानंतर अंधभक्त लोक देखील शांतच बसले आहेत.